आणि टावरला अचानक शॉक सर्किट म्हणून आग लागले पेट घेतलं ते नुकसान काय झालं नुकसान आता सगळं वरच हॉटेलवरच सगळं सामान वगैरे नुकसान होऊन पुन्हा भिंतीला तडे गेले ते भिंतीला तडे जाऊन पुन्हा आगमि समोर जी गाडी येऊन ते अग्नी गाडी नेऊन पूर्ण गाडी वेळेवर आली का गाडी वेळेवर आली आता दुसऱ्यांदा बारायला आला की गाडी घेऊ एकच गाडी असल्यामुळं दुर्दैव आपल्या जिल्ह्याला एकच गाडी आहे उमरगिरी पण गाडी आहे गाडी नाही दिसते सर आज अचानक प्रत्येक बार प्रत्येक टावर आहे जिओ कंपनीचा टा टावर आहे त्या टावरला अचानकच इनवर्टरला वगैरे पेटो घेऊन टावरला पेट घेतला आहे पेट घेतल्यामुळं बरंच हॉटेलवरचं नुकसान वगैरे झालेलं आहे आणि दुर्दैव असा आहे की आपल्याला लोक इथं गाड्या जे आहे ते अवेलेबल आहेत का नाही माहीत नाही परंतु एकच गाडी आली ती गाडी पण आता एक येऊन गेली आता दुसरी जाऊन बी एक तास झाला अद्याप गाडी काही भरून आलेली नाही तिथं जर दोन तीन गाडी असते तर जरा लवकर जे मोठी हानी आहे नुकसान झालं हो आहे ते कमी झालं असते गाडीमुळं किंवा गाडी उपलब्ध जास्त नसल्यामुळे नुकसान झालेलं आहे मी संजय मुंडे तुमचं काय पद आहे आज दिनांक नऊ तीन दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळच्या टाइमाला सांजरवड येथे टावरला आग लागली होती अशी सूचना भेटल्याबरोबर पाच मिनटाच्या त्या ठिकाणी गाडी पोचून आग आटोक्यात आणण्याचा प्रयत्न अग्निशमक दलाच्या जवानाने केलेला आहे आणि तसेच दुसरी गाडी जी आहे भरायला लावली आले आहे येथील गाड्या थोडं नादुरुस्त असल्यामुळे याची गाडी आपल्याकडे अवेलेबल करून कार्यालयानं दिलेली आहे त्या गाडीनं ती आगी विजवण्यात आलेली आहे किती गाड्या आहेत आपल्याकडे किती खराब आहेत दोन गाड्या आहेत आपल्याकडे एक दोन्ही पण गाडी एक सोलापूरला दुरुस्तीला आहे आणि एक इथं गाडी एक फेल इथंच आहे कार्यालयात का प्रशासनाकडे काय तुम्ही अहवाल सादर केलाय का दुसऱ्या गाड्याची मागणी केली काय हे कार्यालयी अधिकाऱ्यांना त्यांची माहिती आहे माझ्यावर काय माहिती माहिती